DishaSalian प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आलेली आहे. गेल्या 5 वर्षानंतर हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलेलं आहे. राज्य सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि आज दिवसभर याच प्रकरणाचा मोठा प्रसाद या अधिवेशनावर पडलेला आहे. विशेष म्हणजे दिशा सालियानचे जे वडील आहे त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि त्याच त्यांचे जे वकील आहे निलेश ओझा हे आपल्यासोबत आहे. सर, काय नेमकी याचिका आहे आणि तुम्ही काय नेमकी त्या याचिकेमध्ये मागणी केलेली आहे?
सदर प्रकरणात Supreme Court and High Court Litigant असोसिएशनचे अध्यक्ष, पक्षकार संघटनेचे अध्यक्ष श्री रशीद खान पठाण यांनी 12 जानेवारी 2024ला आदित्य ठाकरे अँड अदर्स यांच्या विरोधात गँगरेप आणि मर्डरचा FIR दाखल करण्याची जी तक्रार दिली होती, त्या तक्रारीवर FIR दाखल करण्याचे आदेश देण्यात यावे अशी मागणी दिशा सालियानचे वडील यांनी त्यांच्या पिटिशनमध्ये केली आहे. त्याच्यानंतर आरोपी जे आदित्य ठाकरे अँड अदर्स आहेत त्यांना कस्टडीत घेण्यात यावं, त्यांची narco test, brain mapping test, lie detector test करण्यात यावी आणि जे जे काही सत्य आहे ते देशापुढे आणण्यात यावं अशी मागणी करण्यात आली.
हां, एकंदरीत आता हे जे प्रकरण 5 वर्षापूर्वीचं प्रकरण आहे, आताच नेमकं ह्या प्रकरणामध्ये पुन्हा काय म्हणजे काय आवश्यकता आलेली आहे मोठी की त्यांना याचिका दाखल केलेली आहे? कारण काही वर्षापूर्वी त्यांनाच म्हटलेलं होतं की माझ्या मुलीची बदनामी थांबा आणि हे जे काही प्रकरण आहे हे थांबवण्यात यावं, असं प्रसारमाध्यमाच्या समोर त्यांच्या पत्नीने त्यांना म्हटलेलं होतं. त्यानंतर त्यांनी याचिका दाखल केलेली आहे. तुमच्याशी त्यांचं काय बोलणं झालं होतं याचिका दाखल करण्यापूर्वी?
नाही, त्यांना हे मिसगाईड केलं होतं. किशोरी पेडणेकर वगैरे त्यांच्या घरी जाऊन आदित्य ठाकरेच्या गँगचे लोक वगैरे त्यांना मिसगाईड केलं होतं आरोपी लोकांनी. तर त्याच्यानंतर तेव्हा ज्यांनी जे आमची PIL जी होती त्यावेळेस ते आमच्यासोबत नव्हते. आमची PIL दाखल झाली, आमच्या PILवर जे इंटरव्ह्यू झाले, आमचा 5 वर्ष वगैरे नाही आहे, पहिले 2.5 वर्ष तर ते त्यांचं गुंडा सरकार होतं उद्धव ठाकरेंचं. त्याच्यानंतर जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलं त्यावेळेस सप्टेंबर 2023ला आमची पिटिशन फाईल झाली. त्या पिटिशनमध्ये मग जे इंटरव्ह्यू झाले त्याच्यात त्यांना लक्षात आलं की अरे हे बराबर आहे, माझ्या मुलीचा मर्डरच आहे आणि गँगरेप आहे, हे सगळं मला मूर्ख बनवलं, फिरवलं, मला खोटं सांगितलं. आणि म्हणून त्यांनी मग त्यांच्याकडचे जे पुरावे वगैरे ते देऊन त्यांनी मग ही पिटिशन ड्राफ्ट केली आणि मग म्हणजे सांगितलं की मला पिटिशन दाखल करायची आहे. त्याच्या हिशोबात पिटिशन ड्राफ्ट झाली आणि फाईल झाली.
आता तुम्ही एक मुद्दा म्हटलेला आहे की त्यांच्याकडे काही पुरावे होते आणि ते तुम्हाला त्यांना दिलेले आहे.
हां,
आता तुम्ही असं पण म्हटलं की त्यांना मिसगाईड करण्याचा, त्यांच्याकडे पुरावे होते तर मिसगाईड होण्याचा प्रश्नच नव्हता.
असं कोण म्हणते? असं कोण म्हणते की नाही नाही पुरावे असल्यावर मिसगाईड होत नाही, असं कसं काय?
नाही, त्यांच्या नाही, स्वतःच्या मुलीच्या संदर्भात असं झालेलं पुरावे आहे तर मिसगाईड दुसऱ्याच्या व्यक्तींना न होता.
हां हां नाही, आता त्यांच्याकडे जे पुरावे आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही बघितलं का ते, की त्यांना सांगितलं होतं की ते पडून डोकं फुटलं, हे हाडं हे झाले ते झाले आणि रक्ताचा पूल होता. तर त्यांना हे माहीत होतं की बाबा हे तर जेव्हा अंत्यसंस्कारला आणली बॉडी तर याच्यामध्ये तर एकही जखम नाही आहे आणि एकही रक्ताचं म्हणजे पूर्ण बॉडी इंटॅक्ट आहे, हे म्हणजे खोटी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे. पण त्यांना तेव्हा मिसगाईड करण्यात आला होतं. त्यांना किशोरी पेडणेकर वगैरे सगळ्या लोकांनी दबाव ठेवलं होतं की या प्रकरणात नाही नाही ते जास्त बोलू नका, आपल्या मुलीची बदनामी होईल, असं तसं हे होतं. आणि म्हणजे सुप्रीम कोर्टानं अशी तुम्ही जे प्रश्न विचारले असे आर्ग्युमेंट ओव्हररूल केले आहे की असं काही नसते. जे बिचारे साधारण लोक असतात त्यांना कसंही मिसगाईड करतात तर त्यांना दबावात आणता येतं.
आणि दुसरा एक प्रश्न की ह्याच महायुती सरकारच्या तुम्हाला महाविकास आघाडीवर भरोसा नव्हता, मात्र महायुती सरकार आलं त्यावेळेस त्यांनी एक SIT दाखल केली होती.
स्थापन केलं.
त्यानंतर त्याच्यामध्ये पण काही अद्याप त्या SITचा जे अहवाल हा सादर झालेला नाही आहे. तर तुम्हाला त्या SITच्या चौकशीवर तुम्ही समाधानी आहे का?
बिलकुल नाही आहे. म्हणून तर आम्ही हायकोर्टात आलो ना. यासाठी जर योग्य काम करत असतं तर आम्हाला हायकोर्टात यायची आवश्यकताच नव्हती.
काय नेमके पुरावे, कारण तुम्ही समीर वानखेडे यांचं पण नाव घेतलेलं आहे एका पॅरेग्राफमध्ये.
शॉर्टमध्ये सांगतो की आदित्य ठाकरे हे तिथे होते, ते दिशाच्या मृत्यूला, हत्येला आणि तिच्यावर झालेल्या अत्याचाराचे आरोपी आहेत, तेच जबाबदार आहेत. या संदर्भात त्यांचे मोबाईल टॉवर लोकेशनपासून, I विटनेसपासून आमच्याकडे भरपूर पुरावे उपलब्ध आहेत. त्यातले जेवढे त्यांना शिक्षेसाठी आवश्यक आहे तेवढे सगळे पिटिशनमध्ये दिले आहे. एक्स्ट्राचे काही आहे ते आम्ही सांगू शकत नाही आहेत, पण त्यांचे ते एक्स्ट्रा आहे, बोनसमध्ये आहेत, ते आमच्याकडे आहेत. वेळ वेळ पडली तर सील्ड कव्हरमध्ये आम्ही न्यायालयात देऊ.
या संदर्भात आणखी काही तुमच्याकडं प्रत्यक्षदर्शनी असल्याचं देखील आपण काही म्हटलेलं आहे, तर असे किती आहे? आणि दुसरं की नारायण राणे यांना स्वतः उद्धव ठाकरे यांनी फोन केला होता, तर ह्या संदर्भात तुम्हाला काही माहिती आहे?
ते नारायण राणेजींना जे फोन केला होता तर त्याच्यासाठीच केला होता की म्हणजे माझ्या मुलाला वाचून टाका या केसमध्ये, तुम्हाला पण मुलं आहेत, असं नारायण राणेजींनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. त्याला नाकारलं नव्हतं यांनी, उद्धव ठाकरे यांनी. हा एक महत्त्वपूर्ण पुरावा आहे की उद्धव ठाकरेंना माहीत आहे त्यांचा मुलगा अशा गँगरेप, ड्रग्स आणि मर्डरच्या गुन्ह्यात आणि त्या कव्हरअपमध्ये इन्वॉल्ड आहे, नाहीतर त्यांना आवश्यकता काय होती फोन करायची. तर त्याच्यानंतर आणखीन काय प्रश्न आहे?
किंवा नारायण राणेंना फोन करण्यात आलेला होता, त्यानंतर आणखी तुमच्याकडे काही या संदर्भात पुरावे आहे का? जे पुरावे म्हणजे कसे की प्रत्यक्षदर्शनी अशा,
अरे आत्ता सांगितलं, भरपूर आहे. शिक्षा देण्याला इतपत आहे ना, ते आहे आणि त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा भरपूर आहे.
तुम्ही काय शिक्षेची मागणी केलेली आहे?
डेथ पेनल्टी, यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हां, आता ही केस कोर्टाने स्वीकारलेली आहे, केव्हापर्यंत सुनावणी होऊ शकते, पुढील काय?
केस फायलिंगला गेली आहे आमच्या क्लर्ककडे वगैरे, तिथून आता ते हायकोर्टाच्या रजिस्ट्रीला जाईल, रजिस्ट्रीमध्ये ते ऑब्जेक्शन रिमूव्ह होईल, मग नंबर मिळेल, ते नंबरमधून मग ते आम्ही मेन्शन करू आणि हिअरिंगला येईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू.
हे होते निलेश आहुजा, जे सानियाचे वडील यांचे वकील होते. आणि लवकरात लवकर ह्या केसची सुनवाई व्हावी आणि आदित्य ठाकरे यांना फाशी शिक्षा द्यावी अशीच त्यांची मागणी आहे.